दादा नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. विधानसभेला जुन्नर तालुक्यामध्ये प्रामुख्याने या पूर्व पट्ट्यामध्ये हवा कोणाची?
माऊली खंडागळे.
माऊली खंडागळे म्हणजे महाविकास आघाडी का फक्त माऊली खंडागळे?
माऊली खंडागळे महाविकास आघाडीकडून असू द्या किंवा वैयक्तिक माऊली खंडागळे असू द्या, शिवसेना शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार.
महाविकास आघाडीकडून जर माऊली खंडागळे यांना उमेदवारी मिळाली नाही तर शिवसैनिकांची भूमिका काय?
जर महाविकास आघाडीतून माऊली खंडागळेंना उमेदवारी मिळाली नाही तर मला वाटत नाही उमेदवार महा शिवसैनिक महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करतील असं वाटत नाही. कारण एक गोष्ट ध्यानात ठेवा, ज्यावेळेला लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली अमोल कोल्हे यांना, एकतर महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये लोक विकासाच्या पाठीमागं पण जातात परंतु भावनिक सुद्धा होतात. महाराष्ट्रामध्ये ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या बाजूने लोक वळतात. उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला गेला त्यावेळेला एक जनमानसामध्ये लाट उठली, त्यानंतर शरद पवार साहेबांचाही पक्ष फोडला आणि लोक प्रामुख्याने ह्या ज्या लोकांनी खास करून भाजपने पक्ष फोडला, भाजपच्या विरोधात ही लोक गेली आणि त्यानंतर अमोल कोल्हे साहेबांचं तिकीट डिक्लेअर झालं. अर्थात ज्याप्रमाणे सिटिंग खासदार इथले अमोल कोल्हे होते त्यांना तिकीट जाणं हे ठीकच होतं, त्यांना तिकीट गेलं. त्याप्रमाणे वरून जे आदेश आले त्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडीचं कामकाज केलेले. आणि एक जुन्नर तालुक्याचा इतिहास मी तुम्हाला सांगतो, एकोणीसशे पंच्याण्णव पासून जेव्हापासून बाळासाहेब दांगट आमदार आहेत होते तेव्हापासून एक साठ ते सत्तर हजाराचं मतदान प्रत्येक वेळा शिवसेनेच्या उमेदवाराला मिळालेलं आहे. आणि आत्ताच्या लोकसभेमध्ये आदरणीय अमोल कोल्हे साहेबांना एक लाख दहा हजाराचं मतदान मिळालेले, एक लाख आठ हजारात एक लाख दहा हजाराचं मतदान आहे. त्यामध्ये जर एक साठ हजार मतदान बाजूला काढलं तर खाली पन्नास हजार मतदान राहते. पन्नास हजारामधून एक वीस पंधरा ते वीस हजार मतदान काँग्रेसचं आहे. राष्ट्रवादीचं मतदान किती राहिलं? राष्ट्रवादी मतदान फक्त पंचवीस ते तीस हजार राहिलं. म्हणून राष्ट्रवादी शरद पवार गटाचं.
कुठली राष्ट्रवादी?
आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा, राष्ट्रवादी दोन ठिकाणी झालेली आहे, एक तर आदरणीय अजित पवार साहेबांचा पक्ष आणि शरद पवार साहेबांचा पक्ष.
शिवसेना पण फुटलेली आहे.
शिवसेना फुटली तरी शिवसैनिक हा जाग्यावर आहे. शिवसेनेचं कॅडर जे आपण म्हणतो, शिवसेनेचा मतदार मतदार हा फुटलेला दिसणार नाही तुम्हाला. चार दोन टक्के लोक फुटले असतील परंतु
नाही, शिवसेना जागेवर, मग शरद दादा कुठे जागेवर आहे?
नाही नाही जे फुटले ते फुटले. आम्ही निष्ठावंतांच्या पाठीमागे जाणार आहे. आम्ही आम्ही पहिल्यापासून ताई शिवसेनेमध्ये आल्या, आम्ही ग्रामस्थांनी ताईंना लीड दिलं म्हणजे शिवसेनेला लीड दिलं. त्याच्यानंतर शरददादा या ठिकाणी आले, शरददादांना लीड दिलं. आम्ही फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे निष्ठेने काम करणारे लोक आहोत. आणि तुम्हाला जे सांगितलं की पन्नास ते सत्तर हजारचं मतदान प्रत्येक निवडणुकीमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून शिवसेनेचं आहे. तुम्हाला मी आता त्याची एक आकडेवारी सांगितली की साठ साठ हजार मतदाराचं शिवसेनेचं आहे आणि तीस हजार मतदाराचं शरद पवार साहेबांच्या पक्षाचे राष्ट्रवादीचं आणि एक पंधरा वीस हजार मतदान काँग्रेसचं आहे. तर आमची प्रबळ दावेदारी या ठिकाणी महाविकास आघाडीकडून शिवसेनेला तिकीट मिळावं ही आमची प्रबळ दावेदारी आहे.
आपण चर्चा वास्तव करू. लोकसभेला हा मतदारसंघ महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसला गेला, तिथला उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचाच होता. विधानसभेला सुद्धा जुन्नरचे आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसची आहे, शरद पवार गटाची पण आहे. मग ही जागा नव्याण्णव टक्के त्यांच्याच पक्षाला जाऊ शकते, जाण्याची दाट शक्यता आहे, तशी परिस्थिती पाहायला मिळते. जर तसं घडलं तर शिवसैनिक म्हणून भूमिका काय राहील?
वाणी साहेब, तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे, परंतु लोकसभेला ज्या ज्या समजा जुन्नर तालुक्यातून लोकसभेला मतदान किती झालं आणि शिवसेनेचा पारंपरिक मतदार किती आहे या काही गोष्टी देखील विचारात घेतल्या गेल्या पाहिजे. मला वाटतं काही जागांची जी आदलाबदल होऊ शकते त्याच्यामध्ये जुन्नरची जागा ही नक्कीच विचारात घेतली गेली पाहिजे, नाहीतर जुन्नरमध्ये सांगली पॅटर्न व्हायला वेळ लागणार नाही.
पण सांगली पॅटर्न हा काँग्रेसचा झाला होता, इथे
इथे शिवसेना नक्कीच निवडून येईल. इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि खास करून माऊली खंडागळे.
म्हणजे महाविकास आघाडी तुम्ही बंडखोरी करणार,
तिकीट नाही दिलं तर आम्ही नक्कीच वेगळा विचार करू.
कुठल्या पक्षावाल्यांना काही सांगायचं? तर भाजपचं कोणी आहे का?
हाय नाही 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 बोला ना, बोला बोला तुम्ही.
इकडे या ना मैदानात.
मैदानात देऊ ना मनीष साहेब,
जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेला हवा कोणाची?
सांगा बोला. हवा कुणाची? जोपर्यंत आहे ना, जोपर्यंत तिकीट जाहीर नाही होत तोपर्यंत कोणाची हवा काय हवा ते काही सांगू शकत नाही. तिकीट जाहीर व्हायला पाहिजे. आणि सध्या सध्या काय झालेलं आहे, विधानसभेमध्ये विधानसभेला जवळजवळ आहे ना सहा ते सात जण आहे ना अक्षरशः म्हणजे गुडघ्याला बाशिंग बांधून येते प्रत्येक प्रत्येक ठिकाणी सोळा जण आहे प्रत्येक पक्षामध्ये.
पंधरा सोळा जण आहेत.
त्याच्यामुळे कोण काय करीन काही म्हणजे काय सांगू, माझा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष.
तुमचा पक्ष कुठला? आता तुमची महायुती महायुती आहे,
ताई, हा हा येतो त्यातल्या त्यात ताईंला, हो ताई,
ओके. मग महायुतीमध्ये उमेदवारी आशाताई बुचकेंना मिळण्याची शक्यता,
जवळजवळ जवळजवळ ह्या स्थितीला तरी शंभर टक्के प्रयत्न चालू आहे, शंभर टक्के प्रयत्न होतील त्यात काही शंका नाही.
म्हणजे विद्यमान आमदारांना उमेदवारी मिळणार नाही.
हे मी नाही सांगू शकत, हे सांगल कोण महायुती, पण पण सध्या स्थितीला सध्या स्थितीला प्रयत्न शंभर टक्के चालू आहेत.
जनरली चर्चा आपण वास्तव करू, विद्यमान आमदारांनाच उमेदवारी मिळते.
ओके, हो हे चालू आहे. पण तुम्ही आता काले पण आहे ना म्हणजे पेपरला पेपरला किंवा न्यूजला पाहिलेले का जेवढं सगळं चालू असतानाही ताईला अं, ताईला ताई असेल किंवा बाळाभाऊ असतील किंवा किंवा आपले हे असतील हर्षवर्धन पाटील असतील, यांनाही यांनाही डीपीडीसीतून काहीतरी फंड देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. म्हणजे स्टँडिंग स्टँडिंग जो आताचे आमदार आहे त्यांना सोडूनही फंड फंड देण्याचा प्रयत्न केला.
नाही, कार्यकर्त्यांना खुश करायला किंवा नेत्यांना,
खुश करायला नाही, खुश करायला नाही, काहीतरी काहीतरी पक्षही शंभर टक्के विचार चालू आहे पक्षाचा.
पण हर्षवर्धन पाटील सध्या शरद पवारांचे त्यांचे संबंध जरा जुळायला लागलेत ना.
सगळे सगळे संबंधात आहेत, प्रत्येकाला डोळे लागलेले, मला तिकीट भेटावं, मला आमदार व्हायचंय, त्याच्यामुळे ते काही साहजिक आहे ना. प्रत्येक जण प्रत्येक जण आपापल्या पातळीने प्रयत्न करतोय.
प्रत्येक जण आपण. आणि काय झालेलं माहितीये का, काय झाले सगळ्यात जास्त म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये मला वाटते पुणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त जे आमदारकीसाठी विधानसभा इच्छुक इच्छुकांची संख्या सगळ्यात जास्त आहे. त्याच्यामुळे काय झालंय, प्रत्येक झेडपी सदस्याला डोळे लागलेले का मी होऊ शकतो बाबा, काय त्याला काय थोडी मतं लागतील, सगळेजण उमेदवार आहेत.
मग रेसमध्ये कोण आहे?
आता रेसमध्ये तुम्ही सांगताय ना, रोज प्रत्येक गावामध्ये तुम्ही सांगताय, ते सगळेच इच्छुक आहेत ना.
नाही, रेसमध्ये पहिली चार नावं कोण?
पहिली चार नाव म्हणलं तर स्टँडिंग आमदार दोन नंबर ताई असतील, तीन नंबर तीन नंबर आपले तीन नंबर शरददादा असतील, माऊली खंडागळे असतील किंवा चेअरमन पण असतील, चेअरमन पण असतील सतीश दादा,
चार नाव परत सांगा.
विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके, आशाताई बुचके, सत्यशील दादा शेरकर, शरददादा सोनवणे, माऊली खंडागळे.
एक, दोन, तीन, चार, पाच नावं.
हो, पाच नावं सध्या तरी जोर चालू आहे पाच नावांमध्ये.
बाकीच्या हिशोबात नाही, बाकीच्या हिशोबात नाही.
बाकीची तसं नाही म्हणू शकत, जो तो आपापल्या भागात जोर करतोय साहेब, जो तो आपापल्या भागाचा जोर करतोय, साहजिकच आहे ना,
आता गेल्या चार दिवसापासून या भागामध्ये ग्रामीण भागात विजेचा प्रश्न गंभीर आहे, बिबट्याचा प्रादुर्भाव आहे, लोकांना खूप भीती वाटते.
बरोबर, साहजिकच आहे, राहणार भीती राहणार.
संध्याकाळी लाईट सुरू राहण्याची आवश्यकता आहे.
हा आहे, त्यात शंकाच नाही.
तुमची मागणी काय?
माझी मागणी तर माझी मागणी शंभर टक्के तीच असेल का जेवढं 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 लोड शेडिंग द्यायचंय तुम्ही किंब तुम्ही हे आमच्या जो जुन्नर तालुक्याचा जो काही बिबटा बिबट्याचा जो कोणी प्रबलन त्यातल्या तिथे आमचं पारगाव असेल, पारगाव असेल, मंगरुळ असेल, औरंगपूर असेल, निमगाव असेल, शिरवली असेल, सुलतानपूर असेल, ह्या भागामध्ये बिबट्याचा एवढा प्रादुर्भाव आहे जेणेकरून इकडे संध्याकाळी संध्याकाळी घरगुती तरी घरगुती लाईट तरी जेणेकरून घरगुती लाईट तरी फुल ठेवावी, बाकी काही नाही. आणि शक्यतो शक्यतो लोड शेडिंग ह्या भागात रात्रीच होऊ नये, बाकी काही नाही.